नाही, शेवटी सर्वात प्रथम मी सर्व मतदार राजांचं आणि त्याचप्रमाणे आदरणीय उद्धव साहेब असतील आणि आदरणीय पवार साहेब असतील आणि महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते मंडळींचा आभार मानतो की त्यांनी मला या मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची जबाबदारी दिली होती आणि मतदार राजांनी ज्या विश्वासानं माझ्यावरती विश्वास टाकला आणि आज आपण ही लढाई चांगल्या पद्धतीनं लढू शकलो. आणि काही गोष्टी ठीक आहे, कमी पडलो हा विषय नाही, शेवटी लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, काही प्रमाणात आपण लोकांपर्यंत पोहोचलो आणि काही ठिकाणी आपण कमी पडलो, ते मान्यच करावं लागेल.
जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी लढाई झाली अशी चर्चा होती. काय वाटतं एकंदरीत?
निश्चितच त्याच पद्धतीनं ही लढाई झालेली आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती याच्यामध्ये धनशक्ती विजय झाली.
काय वाटतं, काय अपेक्षा ठेवाव्यात खासदारांकडून?
नाही, आता अपेक्षा काय, आमच्यासारख्यांनी काय ठेवायचं? ठीक आहे, आता परत पुढे 5 वर्षांनी इलेक्शन आहे, त्यावेळेस बघू.